जय शिवराय मित्रांनो, मी Ankush patil आपल्यासाठी घेऊन आलो आहे एक नवीन व्हिडिओ. मी आलो आहे मराडेपाडा भिवंडी येथे आपल्या राजांचं महाराष्ट्रातील पहिलं मंदिर बघण्यासाठी. इथे यायचं कसं आणि इथली सर्व माहिती मी आपल्याला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतो तो आंबाडी नाका. डाव्या बाजूने जो रस्ता जातो तो वाडा नाशिक मार्गे जातो. आपल्याला डाव्या बाजू न जाता उजव्या बाजूला भिवंडी मार्गे जायचं आहे. ह्या रस्त्याने पुढे गेल्यावर आपल्याला हिवाली करून एक स्टॉप दिसेल, तेव्हा आपल्याला डाव्या हाताने जायचं आहे. ह्या रस्त्याने पुढे गेल्यानंतर आपल्याला उजव्या हाताला टर्न मारायचा आहे, तेव्हा आपला मराडेपाडा ह्या गावात प्रवेश होईल. आपण जर आपल्या फोर व्हीलर टू व्हीलरने येत असाल तर आपण मॅप टाका, आपण येथे पोहोचू शकाल. ह्या मंदिराच्या बाजूलाच पार्किंगची सुविधा केलेली आहे. येथे पार्किंगचे चार्जेस घेतले जात नाही. मित्रांनो, येथे येण्यासाठी आपण जर बजेट प्लॅन करत असाल तर जवळचं स्टेशन हे कल्याण स्टेशन आहे. कल्याण स्टेशनला आल्यानंतर आपण कल्याण बस डेपोतून कल्याण ते भिवंडी बस पकडावी. बसचं एक व्यक्तीचं तिकीट हे 20 रुपये प्रमाणे आहे. जेव्हा आपण कल्याणहून भिवंडी येथे पोचाल तेव्हा आपल्याकडे मराडेपाडा येथे जाण्यासाठी दोन ऑप्शन्स आहेत. एक म्हणजे बस आणि दुसरं म्हणजे इको फोर व्हीलर. इको किंवा बसने जेव्हा आपण याल तेव्हा ड्रायव्हरला धोंडे वडवले एवढा स्टॉप सांगा. ह्या स्टॉपवरून मराडेपाडा येथे येण्यासाठी रिक्षाचे चार्जेस 15 रुपये एक व्यक्तीचे आहेत. मित्रांनो, ह्या मंदिराचं क्षेत्रफळ हे 2500 चौरस फूट आहे. तसेच मंदिराची तटबंदी ही 5000 चौरस फुटांची आहे. हे मंदिर 4 एकर जमिनीवर विस्तारलेलं आहे. ह्या मंदिराचं प्रवेशद्वार हे 42 फूट उंचीचं आहे. ह्या मंदिराचा लोकार्पण सोहळा 14 मार्च 2025 रोजी करण्यात आला. शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्ट या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आणि मुख्य विश्वस्त डॉक्टर राजू चौधरी यांच्या वतीने हे मंदिर उभारण्यात आलेलं आहे. ह्या मंदिराला किल्ल्याला जशी तटबंदी बुरुज असतात तसेच तटबंदी आणि बुरुज येथे आपल्याला दिसतात. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्रातील हे एकमेव मंदिर आहे. ह्या मंदिराच्या प्रवेशद्वारात दोन तोफा आपल्या नजरेस पडतात. तसेच एक भली मोठी दीपमालही आपल्याला दिसेल. मित्रांनो, भारतातील सर्वप्रथम शिवाजी महाराजांचं मंदिर आंध्र प्रदेश येथे बांधण्यात आलं होतं. तर महाराष्ट्रातील सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांचं मंदिर हे भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा येथे बांधण्यात आलेलं आहे.
हे मंदिर शक्तिपीठ म्हणून उभारण्यात आलेलं आहे. मित्रांनो, अयोध्येतील श्री रामललाची मूर्ती ज्या मूर्तिकाराने साकारली होती त्याच शिल्पकाराने शिवरायांच्या मंदिरातील मूर्ती साकारलेली आहे. ह्या मंदिराच्या गाभाऱ्यात 6 फूट उंच कृष्णलीला सिंहासनरूढ छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे मूर्तिकार अरुण योगीराज यांनी अखंड कृष्णशिला या दगडातून छत्रपती शिवाजी महाराज यांची 6 फूट उंचीची मूर्ती बनवलेली आहे. मित्रांनो, हे मंदिर सकाळी 8 वाजता उघडलं जातं. ह्या मंदिराच्या बाजूस असलेल्या पायऱ्या आपल्याला बुरुजाकडे घेऊन जातात. व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या खिडक्या ह्या शत्रूवर नजर ठेवण्यासाठी केलेल्या असत. तुम्ही जर एखाद्या गड किल्ल्यावर गेले तर तुम्हाला अशा खिडक्या अवश्य दिसतील. ह्या मंदिराला 4 बुरुज आहेत. हे मंदिर बघून मला आपल्या विरारचा अर्नाळा किल्ला आठवला. विरारचा अर्नाळा किल्ला सेम असाच बांधलेला आहे. जसं आपण ह्या मंदिराला ह्या बुरुजावरून प्रदक्षिणा घालतो तसंच अर्नाळा किल्ल्यावर आहे. मित्रांनो, मी आपल्याला ह्या व्हिडिओमार्फत सांगू इच्छितो की डोंगरी किल्ले चढणे हे सर्वांना शक्य नाही, त्यामुळे आपण एकदा ह्या मंदिराला नक्की भेट द्यावी. कारण जेव्हा आपण ह्या मंदिरात याल तेव्हा आपल्याला एखाद्या किल्ल्यावर आलो की काय असं वाटेल. तसेच आपणास एक आवर्जून सांगू इच्छितो की ह्या मंदिरात स्वच्छता आणि साफसफाई चांगली ठेवलेली आहे, त्यामुळे आपणही इथे त्याची काळजी घ्यावी. आपण इथे कचरा अजिबात करू नका. ह्या मंदिरात भरपूर अशा प्रतिमा लावल्या होत्या. त्या प्रतिमामध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास दर्शविलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांसोबत झालेले काही प्रसंग, काही गोष्टी इथे प्रतिमाद्वारे आपल्याला दर्शविले गेलेले आहेत. तसेच महत्त्वाचं सांगायचं म्हणजे ह्या प्रतिमेसोबत त्यांचा इतिहासही खाली लिहिलेला आहे. ह्या सर्व प्रतिमा काचेत आहे आणि बाहेर ऊन भरपूर असल्याने इथे काचेवर रिफ्लेक्शन दिसत होतं. मित्रांनो, मी आपल्या ह्या व्हिडिओमार्फत सांगू इच्छितो की आपण एकदा ह्या मंदिराला भेट नक्कीच द्या. ह्या मंदिरात प्रतिमासोबत काही शस्त्रही ठेवली होती. मी माझ्या उभ्या आयुष्यात एवढे शस्त्र कुठेही बघितले नव्हते. ते मी आज मराडेपाडा भिवंडी येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिरात बघितले. मित्रांनो, एखाद्या ऐतिहासिक चित्रपटामध्ये जी शस्त्र आपण बघतो असेच शस्त्र आपल्याला येथे बघण्यास मिळतात. हे शस्त्र बघून मला पावनखिंड आणि छावा ह्या चित्रपटाची आठवण झाली.
मित्रांनो, ह्या मंदिराबद्दल सांगायचं तर ह्या मंदिरासाठी जवळपास 7 ते 8 कोटी रुपये एवढा खर्च करण्यात आलेला आहे. हा सर्व खर्च प्रतिष्ठानाच्या वतीने आणि काही खर्च लोकवर्गणीने करण्यात आलेला आहे. ह्या मंदिराची रूपरेषा हरिभक्त पारायण डॉक्टर कैलास महाराज निचिते यांनी केलेली आहे. तसेच ह्या मंदिराची निर्मिती अभियंता आणि वास्तू विशारद विजयकुमार पाटील यांनी केलेली आहे. शिवक्रांती प्रतिष्ठान या संस्थेतर्फे श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचा संकल्प केला गेला होता. त्यानंतर 2018मध्ये ह्या मंदिराचे भूमिपूजन झाले आणि ह्या मंदिराच्या कामाचा शुभारंभ झाला. भिवंडी येथील मराडेपाडा ह्या गावातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचा लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडला. 14 मार्च ते 17 मार्च 2025 या कालामध्ये मंदिराचा भव्य लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला होता. मी या व्हिडिओमार्फत आपल्या वसई विरारातील मित्रांना सांगू इच्छितो की महाराष्ट्रातील सर्वात पहिलं मंदिर हे आपल्या जवळ भिवंडी येथील मराडेपाडा येथे आहे. तर आपण येथे या मंदिराला नक्कीच आवर्जून भेट द्यावी. मित्रांनो, माझं हे मराडेपाडा येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं मंदिर बघून पूर्णतः झालेलं आहे. मित्रांनो, मी दिलेली माहिती आपणास आवडली तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय. धन्यवाद.